आताच आपण बघितला तो प्रकार घडलाय इंदिरानगर पोलीस स्टेशनच्या हद्दीत. एका तरुणाने हातात धारदार शस्त्र घेऊन दहशत माजवण्याचा प्रयत्न केल्याचा हा प्रकार. नाशिक शहरात हुल्लडबाज तरुणाकडून दहशत माजवण्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आलाय. इंदिरानगर पोलीस स्टेशन हद्दीत साईबाबा मंदिर मच्छी बाजार समोर हा प्रकार काल रात्री सीसीटीव्ही मध्ये कैद झालाय. या तरुणाची एवढी दहशत होती की अक्षरशः पब्लिक प्लेसमध्ये ग्राहक समोर असताना याने एका दुकानात स्वतःच्या हातात धारदार शस्त्र घेऊन एका काउंटरवर आपटले. आपण बघू शकतोय की कशा पद्धतीने या तरुणाने दहशत माजवण्याचा प्रयत्न केलाय. या सर्व प्रकाराकडे इंदिरानगर पोलीस ठाण्याचे लक्ष नाही का? गस्त घालणारे पोलीस कुठे गेले होते असा सवाल नागरिकांनी उपस्थित केलाय. नेमका हा तरुण तलवार घेऊन संध्याकाळच्या वेळेस आलाच कसा आणि याचा उद्देश काय होता हे कोणाला समजलं नाही. मात्र दुकानात असलेले नागरिक तलवार बघून भयभीत झाले. आपण बघू शकतोय सीसीटीव्ही मध्ये नागरिक भयभीत देखील झाले. मात्र या दुकानात एक तरुणी उभी होती, ती चक्कर येऊन खाली पडली. अशा पद्धतीने या तरुणाने दहशत माजवण्याचा प्रयत्न केला. इंदिरानगर पोलीस स्टेशनचे पोलीस नेमकं करताय काय असा सवाल आता नागरिकांनी उपस्थित केलाय. पवननगर येथे काही दिवसांपूर्वी झालेला गोळीबार, त्याच्या दहशतीत नागरिक असतानाच आता पुन्हा असा प्रकार उघडकीस आला. यावर नेमकं पोलीस झोपा काढताय का? गुन्हेगार सरेआम असे शस्त्र काढून आपली दहशत माजवताय याचा अर्थ काय? हे सर्वजण कोणाच्या छत्रछायेखाली वावरताय असा संतप्त सवाल आता नागरिक उपस्थित करताय. त्यामुळे आता पोलीस या तरुणावर नेमकी काय कारवाई करणार हे बघणं महत्त्वाचं आहे. Nine news maharashtraसाठी प्रतिनिधी नितीन चव्हाण.